फाउंडेशन व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आयोजित असलेल्या शिर्डी महापरिक्रमा दोन हजार पंचवीस या उपक्रमाच्या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित असलेले सन्माननीय साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोड श्री गाडीलकर साहेब, हरिभक्तपरायण काशिकानंदजी महाराज, नगरसेवक भैया असतील, कमलाकर भाऊ सरपंच आले, दिनुभाऊ आहेत, गोपीनाथ बापू आहे, विजूभाऊ आहे, ताराचंद आहे आणि आलेले सर्व सन्माननीय समोर आलेले ग्रामस्थ, आमचे विद्यार्थी आणि सन्माननीय पत्रकार बंधूंनो, सर्वात प्रथम ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या वतीने हा जो उपक्रम दोन हजार वीस साली सुरू करण्यात आला आणि या उपक्रमाच्या माध्यमातून ज्या नाविन्यपूर्ण पद्धतीने दोन हजार पंचवीस उद्घाटन त्यांनी आयोजित केलं, मला असं वाटतं या उद्घाटनाचा व्हिडिओ फुटेज पाहून मागच्या वेळेसपेक्षा दुपटीने साई भक्त सहभागी होणार आहेत. हे तुमच्या परिश्रमाचं काम आहे. हे परिश्रम जमीन देणाऱ्यापासून तर गहू देणाऱ्यापर्यंत आणि गहू लावणाऱ्यापासून तर पाणी देण्यापर्यंतचा प्रयत्न की ज्या मोठ्या मोठ्या लोकांकडून ही अपेक्षा नव्हती, म्हणजे प्रताप जगताप सारखे व्यक्ती ज्यांची प्रचंड जमीन आहे, आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम असलेला माणूस सुद्धा आपलं योगदान देतो. रवी तात्यासारखा माणूस ज्याचा आत्ता जमिनीचं आरक्षण उठलं आणि आता तो लवकरच श्रीमंत होईल, अशाही माणसाने येऊन पाण्याची जबाबदारी घेणं. आणि म्हणून बाबांच्या भूमीमध्ये सगळे फकीर आहेत या भूमिकेतून कोणीही मनाचा अहंकार न ठेवता या उपक्रमाला हात लावला म्हणून आजचा दिवस आपल्याला पाहायला मिळाला. गाडीलकर साहेब, आज आपण आहात, मी आपल्याला दोन तीन विनंत्या निश्चित करेल आणि ते गोष्टी घडणार आहेत, पण तुम्हाला अगोदर विनंती केली म्हणजे तुम्ही पूर्वतयारी ठेवाल की साई भक्त आणण्याच्या दृष्टिकोनातून परिक्रमा एक माध्यम आहे ज्यामध्ये दोन्ही गोष्ट साध्य होतात. बाबांच्या विचारांची प्रसिद्धी देशभरामध्ये आणि त्याचबरोबर शिर्डीच्या अर्थकारणाला चालना मिळावी असा एक संयुक्तिक मेळ या ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या माध्यमातून घातला जात आहे. माझी आपल्या संस्थांच्या वतीने नम्रपणे विनंती आहे की आपल्याला भविष्य कालावधीमध्ये दोन ते तीन गोष्टी आवश्यक करायच्या आणि आपल्याला कराव्याच लागणार. एक की आपल्या संस्थांचा जो खर्च आहे तो खर्च अशा माध्यमातून व्हावं की त्या खर्चाची परतफेड या भूमीमध्ये जन्मलेल्या माणसाच्या उपजीविकेचं साधन व्हावं, एवढं आपल्याला करायचं. आपण आता एक हॉस्पिटल बांधायचा निर्णय घेतला, बांधू शकतात, काय अडचण नाही, पण ती आज शिर्डीकरांची गरज नाही. आज शिर्डीकरांची गरज आहे की आपण हा विचार केला पाहिजे की जसं आपण एवढं मोठं दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचं शैक्षणिक संकुल बांधलं, तसंच एक कोचिंग सेंटर अकरावी आणि बारावीची, ज्याने की एंट्रन्सच्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपला प्रत्येक मुलगा हा कुठेतरी एमपीएससी पास झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून कोचिंग सेंटर फक्त आणि फक्त शिर्डी आणि पंचकृषीसाठी आपण उघडलं पाहिजे. आपण दवाखाना उघडला पण त्याच्यामध्ये फक्त पंचवीस टक्के स्थानिक लोक लाभ घेतात आणि पंच्याहत्तर टक्के बाहेरचे लोक. ठीक आहे, त्यांना आजार बरा होण्यामध्ये साहित्य मिळतं, आपली काही अडचण नाही, पण त्यांनी ना शिर्डी ग्रामस्थांचं जीवनमान बदलतं ना स्थानिकांना काही रोजगाराची संधी किंबहुना रोजगाराचा काय फायदा आहे. संस्थांचा उद्देश भक्तांचा काळजी घेणं आणि त्याचबरोबर शिर्डीची अर्थव्यवस्था बळकट करणे आणि ज्यामुळे ही शिर्डी सुरक्षित आहे या ग्रामस्थांचं, मुलांचं उज्ज्वल भविष्य आपल्याला घडवायचं आहे, यासाठी आपण काम केलं पाहिजे. या बाकी सगळ्या गोष्टी प्रसादालयामध्ये आपण मोफत जेवण देऊ राहिले, पंचवीस रुपये केलं पाहिजे, खरंच पेड केलं पाहिजे. तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा. अख्खा देश इथं येऊन फुकट जेवतोय, भिकारी सगळे महाराष्ट्राचे इथं गोळा झाले, हे योग्य नाही. संस्थांनी हा विचार केला पाहिजे की आपण इथं काय करत आहोत, कशासाठी करत आहोत. आणि म्हणून आम्ही आपल्याला आवर्जून विनंती करेल की शिर्डीची अर्थव्यवस्था, मी जी स्वप्न पाहिले की मुलं शिकले तर पाहिजेच, पण आपण जो संकल्प केलेला आहे की जी जमीन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी संस्थांना मोफत दिली, त्या जमिनीवर पुढच्या तीन वर्षामध्ये शंभर कोटी रुपयाचं क्रिकेट स्टेडियम उभारलं गेलं पाहिजे म्हणजे पाहिजे. मी तुम्हाला सगळ्या ग्रामस्थांना लिहून देतो की एक I P L, एक I P L आणि शिर्डीची अर्थव्यवस्था वर्षभराची बदलून जाईल हा शब्द सुजय विखेचा. त्यामुळे टाळ्या तुम्हाला सांगून जातात, हे काय मुलांच्या मनातलंच मी बोलतो, कारण की जेवढी जबाबदारी साई भक्ताची तुम्ही घेता तेवढी जबाबदारी शिर्डीच्या अर्थव्यवस्थेची देखील घेण्याची जबाबदारी साईबाबा संस्थांची असली पाहिजे. तुम्ही चांगलं काम करता याबाबत काही दुमत नाही, पण निर्णय घेताना सारूकृत विकास, आता आपण एवढ्या दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचं शैक्षणिक संकुल बांधलं का आपण त्याला दर्जेदार शिक्षक देऊ शकत नाही? केरळातून शिक्षक आले पाहिजे, पगाराला खर्च होऊ द्या, पण बारावी पास झालेला मुलगा एकदम उत्कृष्ट इंग्लिश बोलता आलं पाहिजे, अशा पद्धतीने शिक्षण सुविधा उपलब्ध झाली पाहिजे, नाही तर काय उपयोग नाही. बिल्डिंगवर खर्च आहे, स्क्रीनवर खर्च आहे, ऑडिटोरियमवर खर्च आहे, स्विमिंग पूलवर खर्च आहे, शिक्षकांवर नाही.
गुणवत्तेवर खर्च करा, झाडाखाली शिकवा, पण शिकवणारा दीड लाख रुपये मागतो त्याला द्या, पण तरच मुलं घडतील. अन्यथा अन्यथा जे आपण पाहत आलेलो आहोत ते तसंच चालतं. तुम्ही बिनधास्त निर्णय घ्या, कोण काही करत नाही. हे सगळे सेटिंग मध्ये आम्ही लोक. कोण असं कोणी आंदोलन करणार कधी आपण आतमध्ये घेऊन त्याला थांबू, ते अडचण नाही. जेव्हा जेव्हा मुद्दा आमच्या मुलांच्या भविष्याचा असेल, शिर्डीमधला कोणीही माणूस, कुठल्याही पक्षाचा माणूस तुम्हाला विरोध करणार नाही. माझी आपल्याला हात जोडून विनंती की जी आपण मराठी मीडियम शाळा चालवतायत त्याला सीबीएसई मीडियम जी मुलींची शाळा आहे ती कंपल्सरी सीबीएसई मीडियम मध्ये कन्व्हर्ट, इंग्लिश मीडियम मध्ये कन्व्हर्ट झाली पाहिजे आणि सीबीएसईचंच शिक्षण या शिर्डीच्या गोरगरीब मुलांना मोफत झालं पाहिजे, ही आपली संकल्पना. दुर्दैवाने अनेक गोष्टी पहा सगळे तेच, कारण की हे उद्या जाऊन जर सुशिक्षित झाले नाही तर वेळ येणार नाही की हे जेव्हा मतदार होतील तेव्हा एखादा चेन अंगठ्या आणि ह्याच्यावाला एखादा आमदार व्हायला बसला. जेव्हा माणूस शिकेल तेव्हा तो त्याच्या भविष्याचा निर्णय करू शकेल आणि योग्य तो माणूस निवडून देऊ शकेल. ही संकल्पना तरच शिर्डी सुरक्षित राहील, तरच शिर्डी वाढेल. आणि म्हणून माझ्या आपल्याला सगळ्यांना आज विनंती आहे की परिक्रमाचा हा उत्सव साजरा करत असताना ग्रामस्थांनी आपल्या परीने प्रयत्न केला. मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, मी मागच्या एक महिन्यापासून तीनदा मिश्रा महाराजांच्या संपर्कात गेलो. तारीख मी विचार करत होतो कोणची घ्यावी, पण तुम्ही मला आता तारीख निश्चित करून दिलेली आहे. तर आपला माझा प्रयत्न असा राहील की मिश्रा महाराजांकडे तुम्ही चला, ग्रीन क्लीन शिर्डीवाले पण चला, आणि आपण एकत्रितपणे त्या मिश्रा महाराजांच्या विष्णुपुरांचा शिवपुरांचा सांगता हे तेरा फेब्रुवारीला असावं अशा दृष्टिकोनातून तारखा घेऊन आपण तो कार्यक्रम. आणि दरवर्षी तुम्ही म्हणता शिर्डी फेस्टिवल दरवर्षी आपण करू समाप्ती तेरा फेब्रुवारी, काय अडचण. परमेश्वराच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने तेवढा पैसा आपल्याकडे आहे की आपण वर्षातून एकदा फेस्टिवल घेऊ शकतो.
ऐका दादा, शिर्डीकर मान्य का करत नाही खिशातून पैसे काढायचे?
हा,
ज्या शिर्डीकर मान्य का करत नाही खिशातून पैसे काढायचं? ज्या दिवशी शिर्डीकर खिशातून पैसे काढायला चालू करतील आणि योगदान या शिर्डीसाठी द्यायला चालू करतील, त्या दिवशी तुम्हाला सुद्धा विचार करायची गरज नाही, एवढा शिर्डीचा विकास होईल. पण हे काढायची मानसिकता तयार झाली पाहिजे.
तुम्ही फेस्टिवलसाठी काढू नका, तुम्ही तुमच्या जत्रेसाठी जरी काढली गावाच्या, या तुम्ही एवढ्या लांब नका जाऊ, तुम्ही कोटभर रुपयाचा खर्च चर्चा करू, तुम्ही तुमच्या जत्रेच्या तेरा लाख रुपयाच्या वर्गणीचं सुद्धा योगदान जर पूर्ण केलं शिर्डीकरांनी तरी संस्थांवरचा मोठा भार कमी झाल्याशिवाय राहणार नाही.
ते भैया खिशा
फार कोटभर रुपयाची चर्चा, कोटभर रुपयाची मी अपेक्षा केली तर आत्ताच एक दोन तीन लोकांना तिकडे आयुष्यामध्ये आपल्याला ठेवावं लागेल असा हाल
भैया पैसे काढते पण लोकांच्या खिशातून काढी त्या.
किती लाख.
टेन्शन आलं लगेच. टेन्शन आलं.
तर मला विश्वास आहे की आपण सगळेजण एक दिलाने एक मताने चांगलं काम करणार आहोत. पण गाडेकर साहेब, हा विचार तुम्ही मी आपल्या माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची उपस्थितीत शिर्डीच्या आपल्या झिरो नंबरमध्ये एक मीटिंग लावू आणि त्यामध्ये फक्त शिर्डीचा विकास आणि संस्थांचा पैसा शिर्डीच्या विकासासाठी खर्च झाला पाहिजे. हे हॉस्पिटल, हे बाकी रस्ते हे नंतर बांधा, पहिलं स्टेडियम आलं पाहिजे, पहिले मुलांचा शैक्षणिक दर्जा उंचवला पाहिजे, पहिले यांचं शिक्षण समृद्ध करा. इंग्लिश शिकवणाऱ्यालाच इंग्लिश येत नाही, काय उपयोग? इंग्लिशवाला मराठीत इंग्लिश शिकू राहिलाय. नाव नाव म्हणजे इंग्लिश क्लास चालू आहे, नाव ओपन पान नंबर चार,
पोरं हसू राहिले.
इंग्लिश.
कसं होणार लगेच सांगा, जे योग्य नाही.
पान नंबर चार.
दादा, परिक्रमा अं, यांच्या अजेंड्यावर घ्यायला लावा.
आणि परिक्रमा देखील मी आपल्याला माहिती म्हणून सांगतो की आपण परिक्रमाचं जे मॉडेल आपण दाखवलं ते प्रेझेंटेशन आपण धीरूभाई आपल्या अनंत अंबानींना दाखवलं आणि त्यांनी प्राथमिक तत्वावर आज खात्री दिली की मी किमान या परिक्रमाच्या मार्गाच्या विकासासाठी सव्वाशे कोटी रुपयाची तरतूद मी करेल असं त्यांनी खात्री दिली.
संस्थांच्या
पण आता ती प्रक्रिया आहे, आपण जसं पुढे जाऊ तसं जाऊ, पण आपण गाडील साहेब या विषयावर निश्चित मीटिंग घेऊन शिर्डीच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आपण विचार केला पाहिजे. मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये जो शिर्डीचा विकास होतोय, एम I D C आता पूर्ण सुरू झालेली आहे, त्याच्या रस्त्याचं काम सुरू झालं आहे, आपलं एअरपोर्ट पाचशे साठ कोटी रुपयाचं पूर्ण होत आहे, एक स्टेडियम आलं, फाईव्ह स्टार हॉटेल आता दोन तीन ठिकाणी मला वाटतं की यायला सुरू होणार आहे. प्रचंड पाच वर्षात बदललेली शिर्डी आपल्याला दिसेल, पण त्यामध्ये संस्थांचं योगदान हे इतर गोष्टींपेक्षा महत्वाचं असावं. आणि माझी आपल्याला परत विनंती की कृपया करून प्रसादालयामध्ये मोफत जेवण हे आपण बंद करावं, ही माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. आणि ग्रामस्थांसमवेत मीटिंग घेऊन निश्चित आम्हाला आंदोलन करायची वेळ आली तरी आम्ही करणार, कारण की हा जो पैसा चाललाय हा पैसा जेवणासाठी न जाता, कारण की इथं कोणी गरीब नाही, दहा रुपयाचं जेवण प्रत्येक जण खाऊ शकतो,
आणखी कशी क्वालिटी सुधारतील?
भक्त पण देतो, भक्त पण देतो ना.
लोकांची मागणी पण नाही तशी.
पैसे घेऊन क्वालिटी कशी सुधारतील?
तर त्या पैसे जे अन्नदानामध्ये जातात, दहा रुपये त्याला वापर, त्या अन्नदानातला पैसा आमच्या मुलींच्या मुलांच्या आणि मुलींच्या भविष्यासाठी तुम्ही खर्च करा, हीच आमची मागणी. या पलीकडे आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा नाही. या नववर्षाच्या पर्वामध्ये आपण सर्वजण या परिक्रमा उत्सवासाठी एकत्रित झालात, एक चांगली संकल्पना घेऊन जी सुरुवात आपण केली, निश्चित या बारा तारखेच्या भारतीय जनता पार्टीच्या महाअधिवेशनाच्या माध्यमातून याची एक व्हिडिओ क्लिप आपण, कारण की या महाअधिवेशनाला महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक जिल्ह्यातला, प्रत्येक तालुक्यातला व्यक्ती येणार आहे, तर परिक्रमाची एक मिनिटाची व्हिडिओ क्लिप आपण तिथं दाखवणार आणि या परिक्रमाचं व्हिडिओचं उद्घाटन आपण माननीय गडकरी साहेबांच्या हस्ते त्या स्टेजवर करू. आणि माझा प्रयत्न राहील की माननीय अमित शहा साहेबांच्या हस्ते ध्वजारोहण आपल्याला आता शेवटी आपला प्रयत्न हा प्रयत्न करायचं काम आहे. आले त्यांना ते आपण असं आपल्यासारखं नाही की चला साहेब घ्या झेंडा, चला इकडे चला, चला तिकडे चला, तसं होत नाही. त्यांचा टाइम टेबल बरोबर फिक्स आहे, पण आपण त्यातल्या त्यात मधला मार्ग निश्चित काढू. आणि मला अपेक्षित आहे की अमित शहा साहेब निश्चित आपल्याला ती संधी देतील. तर चांगलं काम करा, मुलांनी अभ्यास केला पाहिजे आणि आपली जबाबदारी आहे की आपण या मुलांचं भविष्य कसं घडवायचं हे आपण सगळ्यांनी मिळून, ग्रामस्थांनी मिळून करूया. तर या परिक्रमाच्या या उपयोजनाला मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. निश्चित याची जाहिरात आणि प्रसिद्धीची जबाबदारी जितकी ग्रीन आणि क्लीन शिर्डीची आहे तितकीच जबाबदारी या मतदारसंघाचा आमदार म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची पण आहे. आणि तुम्हाला आमच्याकडून लागलेलं प्रत्येक सहकार्य आमच्या परिवाराकडून केलं जाईल ही खात्री मी साहेबाबाला स्मरून आपल्याला देतो की आपण असंच काम करत राहा, निस्वार्थ भावनेने काम करत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. परत एकदा विजूभाऊ आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांनी जी आज या कार्यक्रमासाठी आयोजनासाठी जी मेहनत घेतली त्याबद्दल आपले सगळ्यांचे मनापासून आभार. सर्व पक्षीय एकत्रित करून हा कार्यक्रम अजून मोठा करा आणि शिर्डीच्या विकासासाठी आपण सगळेजण काम कराल एवढीच अपेक्षा ठेवतो. परत एकदा आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.